नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, राज्याच्या राजकारणात आणि राजकीय वर्तुळात खळबळ उडवणारी बातमी आली समोर. राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलंय मोठं विधान. पुढच्या वाढदिवशी उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री असेल असा मोठं विधान केल्यामुळे राजकीय वर्तुळात उडाली एकच खळबळ. तर उद्धव ठाकरे होणार का राज्याचे खरोखर मुख्यमंत्री हे सुद्धा पाहणं येणाऱ्या काळात तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, बातमी सविस्तर जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे. या निमित्ताने त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला जातोय. अनेक नेत्यांनी त्यांची मातोश्रीवर जाऊन भेटसुद्धा घेतली आहे. तर ठाकरे गटाचे प्रमुख विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील यांना आगळ्या वेगळ्या शुभेच्छा दिल्या आहेत. माध्यमाशी संवाद साधताना अंबादास दानवे यांनी उद्धव ठाकरे हे पुढचे मुख्यमंत्री असतील असं सूचक वक्तव्य केलं आहे. त्यांच्या या वक्तव्याची सर्वत्र चर्चा रंगली असून महाविकास आघाडीचे नेते उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्रीपदाचे चेहरे आहेत का असा सवाल देखील सर्वांना पडला आहे. तर अंबादास दानवे यांनी मुंबईमध्ये माध्यमांशी संवाद साधताना त्यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंना शुभेच्छा दिल्या. दानवे म्हणाले, येणारे वर्ष विधानसभा निवडणुकीचे आहे. यावेळेस महाराष्ट्रात नक्कीच परिवर्तन होणार आहे. पुढच्या वाढदिवसाला उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील असा आम्हाला विश्वास आहे, असं वक्तव्य विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलं आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलं आहे. त्याचबरोबर भाजप नेते नितेश राणे यांनी उद्धव ठाकरेवर वाढदिवसाच्या दिवशी गंभीर आरोप केले. त्यावर उत्तर देताना अंबादास दानवे म्हणाले, त्यांच्या या टीकेकडे फार लक्ष देऊ नये. ते वायफळ आणि खालच्या दर्जाची भाषा वापरतात. नितेश राणेंकडून आम्ही काय बोलावं याची अपेक्षा करत नाही, पण अमित शहा यांच्याकडून देखील अशी भाषा अपेक्षित नव्हती. ज्या पद्धतीने ते राजकीय स्तर सोडत आहे तसा आम्ही सोडणार नाही, असं प्रत्युत्तर अंबादास दानवे यांनी दिलंय. तर आज नीती आयोगाची बैठक दिल्लीमध्ये होत आहे. मात्र यावर विरोधकाकडून म्हणजेच इंडिया आघाडीकडून बहिष्कार घालण्यात आला आहे. अर्थसंकल्पामध्ये भेदभाव केल्याचा आरोप विरोधकांनी केला असून त्यामुळे बैठकीवर बहिष्कार घालण्यात आला आहे. याबाबत प्रतिक्रिया देताना अंबादास दानवे म्हणाले, आपण केंद्रीय अर्थसंकल्प पाहिला आहे. यामध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला काय आले हे देखील आपण पाहिले आहे. महाराष्ट्राच्या वाट्याला सातत्याने अपमान आला आहे. महाराष्ट्रावर सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार कोटीचे कर्ज असताना नीती आयोग महाराष्ट्राला न्याय देत नाही अशीच भूमिका आहे. तर महाराष्ट्रात भाजपची सत्ता असून देखील नीती आयोग महाराष्ट्राला न्याय देत नाही असे स्पष्ट मत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी व्यक्त केले. दरम्यान उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना पुढच्या वाढदिवसाच्या दिवशी उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री असतील असं मोठं विधान अंबादास दानवे यांनी केल्यामुळे अनेकाच्या भुवया उंचावल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री नक्की होतील का व राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कोण चांगल्या पद्धतीने राज्यकारभार सांभाळू शकतं, उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.
तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.